ग.
पट्टा.
आता न प न ग ठ आणि ते शेवटचं का नाही एवढं दिसत.
ही लाईन नाही दिसत.
ते तर खूपच अंधार त्यात. हा, हे दिसतंय थोडंसं. हा, ठ ठ ते नाही दिसत. ग न र न.
लिक्विड सोडायचं. दोन्ही डोळ्या सोडले का? बस आता अर्धा तास. तर आणले बघा डॉक्टर तुमच्याकडे आई ना.
हो.
आई मूठ घट्ट पकड.
व्यवस्थित घ्या बरं का.
मला ऐकायला येत नाही, मोठ्याने बोलताय.
हा, तर रक्त काढून घ्यायचंय बघा.
या. तयार आहे. बाहेर होते. चहा घ्यायचा का?
चहा आई चहा प्यायचा का विचारतेत.
हं? मागवतो हा. इथलं ब्लड काढून दाखवतो मला.
बघू बघा, काढलं बघा इंजेक्शन मध्ये.
बघा.
आता हे सगळं
सोडा, सोडा, सोडा.
काय कोण सोड.
चेक करायचं. आई सोड आता मुठ. तिथं धर.
असं का पकडा, असं थोडा बोट काढा, बोट काढा, बोट काढा.
हा, पकडून धर.
हा.
तर दीदीने घेतलं बघा इकडं रक्त काढून.
लॅबोरेटरी पण तिथं सगळं लॅब आहे मॅडम. खटका मग मॅडम साहेब
मग काय करा. इथं आलं की डॉक्टर चॉकलेट पहिलं आई देतात.
होय.
पहिलं चॉकलेट
खुश करायला ना.
सोबत येईल त्यांना पण. होय, पेशंटला बी, पेशंटच्या सोबत येईल त्यांना बी. तर आईचं करायचं डोळ्याचं ऑपरेशन, मग त्यांनी सांगितलंय चेक करून या, BP, sugar, blooding. तर हे लॅब आहे आमच्या डॉक्टर भांडवलकर यांचं, आहे का नाही दीदी? <laughs> तर बाजारपेठमध्ये चाललंय बघा इकडं दीदीचं रिपोर्ट करायचं काम. तर असं त्यांचं लॅब आहे बघा इकडं मशनीत त्यांच्या. तर म्हटलं चला आलोय तर एक व्हिडिओ बनलाच पाहिजे. <laughs> आहे का नाही का दीदी?
हो, मग काय.
तर चहा नाही गेलात बघा डॉक्टर.
चाय.
हा नाही गेला चहा. काय आप्पा म्हणतात सगळे, आहे का नाही हो?
हो.
आप्पा आले चहा घेऊन, डॉक्टरांनी चहा सांगितलाय.
आपल्याला पैसे ते दिले तर का आता?
बरं बरं.
एक्स्ट्रा.
द्या, चार द्या.
चहाला बघा गरमागरम चहा.
बस.
घ्या आई चहा.
घ्या की तुम्ही.
तिकडं दिला बघा आईला चहा. ठेवा इथे मी घेते.
हा.
बघा मला पण दिलाय चहा.
थोडं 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 टाका. मस्त.
हम्म.
अर्ध
<laughs>
असं कर.
तर या चहा घ्यायला तुम्ही बी. आहे की चहा. <laughs> चंदू काकाची पिशवी या.
सगळं ज्वेलर्स आहे ते. उरळी कांचन ते IT मध्ये भाऊ भाऊ आहेत का तुमचे?
<laughs> कुठं
पुण्याला हिंजवडीला राहता म्हणून.
नाही. हा
हिंजवडी फेस्टिवल आहे.
आपण बी चॉकलेट.
सगळ्यांना असते.
सगळ्यांना देते डॉक्टर चॉकलेट.
रोजच्या 100-200 चॉकलेट. वाईट सवय लागली.
<laughs> डॉक्टरांना म्हणलं तुम्ही पण चहा घ्या, पण त्यांनी चहा पाळलाय.
नाही पाळला.
म्हणलं बरं ठीक आहे.
ओळखी केलेलं.
झालं असेल 2-3 महिने नाही का नाही?
हां, शिक्षक 5 सप्टेंबरला ओळखी केले.
होय ना? हा.
नाही.
नाही ना, शुगर वगैरे काय नाही.
अजिबात नाही.
हम्म.
फक्त पेट्रोल गाडीत कमी थोडं.
हा. <laughs>
ते त्याला काय म्हणायचं आपण, चिंता रोग. चिंता करायची नाही. रोग नाही तो, पण चिंता.
हा बस मग काय.
चिंता म्हणजे जे सांगते तुम्ही चिंता करता विनाकारण मोकळ्यात काळजी.
हम्म. बरोबर आहे.
चटणी भाकरी खाऊ द्या.
हे आपण दुसऱ्याची कराय पण आपली कोणी करा नाही.
म्हणजे मी काय डॉक्टर नाही, पण आपल्याला सांगतो तुम्हाला.
बरोबर आहे.
आई.